नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो बघा, गणित भाग एक आणि दोनचा जर विचार केला तर गणित भाग एक आणि दोन मध्ये सूत्र आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, फॉर्म्युले खूप महत्त्वाचे असतात. गणित विषय हा सगळा सूत्रांवर आधारित असतो. म्हणजे जर तुमची सगळी सूत्र पाठ असतील, सगळी सूत्र तुम्ही जर समजून घेतली तर तुम्हाला गणितात खूप चांगले मार्क मिळू शकतात. परंतु जर तुम्ही सूत्र नाही समजून घेतली, सूत्रच जर तुमच्या लक्षात नाही राहिली तर तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क अजिबात मिळू शकत नाहीत. त्यामुळे गणितात फॉर्म्युले खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, गणित भाग एक आणि दोन मध्ये नेमके कुठले फॉर्म्युले आहेत, फॉर्म्युले आहेत आणि कुठले इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहेत आणि प्रत्येक प्रकरणामध्ये सगळे फॉर्म्युले जे आहेत नेमके कुठकुठले आहेत, तर ते सगळे फॉर्म्युले जे आहेत त्याचे आपण पी डी एफ फाईल बनवले आणि ती पी डी एफ फाईल मी तुम्हाला आज सांगणार आहे कशी बघायची. ओके, तर प्रत्येक प्रकरणामध्ये जी काही महत्त्वाची सूत्र होती ती सगळी सूत्र जी आहेत ती सगळी सूत्र आपण आता घेतलेली आहे आपल्या एका पी डी एफ फाईलमध्ये. म्हणजे आपण प्रत्येक प्रकरण वाईज पी डी एफ file बनवलेले आहेत. समरूपता, पायथागोरसचे प्रमेय, वर्तुळ, निर्देशक भूमिती, त्रिकोणमिती, महत्त्वमापन या सगळ्यांच्या पी डी एफ फाईल आहेत. तर याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून तुम्ही या फाईल डाउनलोड करू शकताय. बघा, इथं अशा प्रकारे स्क्रोल करत खाली आलात तुम्ही तर इथं समरूपतावर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी समरूपताची जी पी डी एफ फाईल जी आहे ती पी डी एफ फाईल तुम्हाला या ठिकाणी मिळेल. ती डाउनलोड होईल थोड्या वेळाने ॲटोमॅटिकली. बघा या ठिकाणी आता समरूपताची पी डी एफ फाईल या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे आणि याच्यामध्ये सगळे सूत्र आहेत, सगळी महत्त्वाची सूत्र आहेत. म्हणजे प्रत्येक प्रकरणावाईज आपण सूत्र घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या प्रकरणाची पी डी एफ फाईल हवी असेल तर या ठिकाणी आपण पहिले हे कट करूयात, एक मिनिट ॲडव्हर्टाईज कट करू. तर या ठिकाणी दुसऱ्या प्रकरणाचे हवे असतील, तिसऱ्या हवे असतील, चौथ्या हवे असतील, समजा महत्त्वमापन प्रकरणाचे पी डी एफ फाईल हवे असेल तिथं क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला महत्त्वमापनची पी डी एफ फाईलसुद्धा बघायला मिळेल. बघा, महत्त्वमापन प्रकरणातली सगळी महत्त्वाची सूत्र या पी डी एफ फाईलमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला ज्या प्रकरणाची पी डी एफ फाईल हवी असेल त्या प्रकरणाच्या पी डी एफ फाईलवर त्या प्रकरणाच्या नावावर क्लिक करून तुम्ही त्या प्रकरणाच्या P D F file download करू शकताय. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या सगळ्या पी डी एफ फाईल ज्या आहेत त्या डाउनलोड करा. आणि ही जी लिंक आहे आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना पाठवा, म्हणजे सर्वांपर्यंत ह्या चांगल्या नोट्स ज्या आहेत त्या मिळतील आणि सर्वांना या याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, बाय सर्वांना. तर लगेच आता व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि हे डाउनलोड करून घ्या. गेलात का डिस्क्रिप्शनमध्ये? नाही अजून? तर जा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून हे डाउनलोड करून घ्या. आणि आपली आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंकसुद्धा नंतर मी देतो. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्ही पुढच्या एका व्हिडिओमध्ये मी ती लिंक देऊन त्यामध्ये तुम्ही एनरोल होऊ शकता. ठीक आहे, तर आता सध्या तरी या पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करून घ्या. Yes, thank you.